Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आटपाडीमध्ये भाजपा पंचायत राजच्या वतीने भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. शनिवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आटपाडीमध्ये साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलताना भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री बंडोपंत दादा देशमुख यांनी भारतीय जनता पक्षाचा इतिहास व प्रतिकूल परिस्थितीत भारतीय जनता पक्ष वाढवताना करावा लागलेला संघर्ष आणि आज भाजपाचे वटवृक्षात झालेले रूपांतर याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चारसो पारचा जादुई आकडा निश्चित पार केला जाईल याबाबत विश्वास व्यक्त केला. यावेळी आटपाडी ते अयोध्या सायकल प्रवास करणाऱ्या गोरख अनुसे याचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपाचे स्नेहजीत पोद्दार यांनी केले. भाजपा पंचायत राज आटपाडी तालुका संयोजक अनंतराव देशमुख यांनी आभार मानले. सदर कार्यक्रमासाठी माजी सैनिक पांडुरंग देशमुख, भाजपाचे ज्येष्ठ नेते आप्पासाहेब काळेबाग, पंडितांना देशमुख, भाजपाचे तालुका अध्यक्ष जयवंत सरगर, आध्यात्मिक विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण कदम, भाजपा विस्तारक प्रमोद धायगुडे, अनिल कदम, भाजपा किसान मोर्चाचे सांगली जिल्हा सरचिटणीस जयंत देशमुख, भाजपा पंचायत राज विधानसभा संयोजक संतोष देशमुख, सोशल मीडिया अध्यक्ष विजय देशमुख, भाजपा पंचायत राजचे शहर अध्यक्ष गोविंद कदम, विजय वाघमारे, गणेश देशमुख व भाजपा पंचायत राजचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
आणि योगायोगानं आज त्याची आठवण झाली आणि प्रत्यक्ष भाजपच्या स्थापनेत मी हजर असणारा माणूस आज तुमच्या इथं आलो आहे. त्यामुळं भाजप स्थापन झाला म्हणून त्या देशाची प्रगती व्हायला लागली आहे आणि ही प्रगती अशी झाल्यानंतर आपण एक दिवस या देशाचं नेतृत्व, जगाचं नेतृत्व आपण करणार आहोत.